Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwate चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर गाईज बघा, आज मी पुरणपोळीचा स्वयंपाक करत आहे. माझे सासरे आलेले आहेत गावून. तर बघा, मी पीठ चुरत आहे, इकडे पीठ चुरत आहे, इकडे पुरण बनवून घेतलं, इकडे पुरण बनवलं, इकडे आमटी बनवली. कशी आमटी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.
बोला.
पुरणाला खूप पतलं पीठ लागते. तर या मग आता आंब्याचा रस बनवायचा आहे. तर त्यांना आंबे त्यांनी जरासे झोपले आता, त्यांनी थोडे उठले नंतर त्यांना आंबे आणायला होते.
आंब्याचा रस बनवते, आंब्याचा रस बनवते, मग खाते.
तर थोडासा भात घालते, बंद कर. तर बघा, पुरण बनवून घेतलं, पीठ चुरून घेतलं, आमटी बनवून घेतली.
नाशिकला राहणारी हीच आहे का पण मम्मी?
आता बनवायचं आहे आंब्याचा रस. माझं पुरण किती छान बनलं बघा, हे ना ग.
हम्म. आठ.
तर बघा, तांदूळ साफ करत आहे भात घालण्यासाठी. तर या पाहुणचार करायला आज माझ्या घरी. काय म्हणतात का त्याला, रसपोळी.
हम्म. रसपोळी.
रसपोळी बनवत आहे मी आज. कुणाकुणाला आवडते रसपोळी तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर पहा, आता मी चपाती करत आहे, पूर्ण पुरणपोळी चपाती करत आहे.
चपाती चपाती.
हुंडा कमी घ्यायचा, पुरण जास्त घ्यायचं. बघा मी किती,
एकदाच गेला मग हात असा. परत घेऊ का काकू? स्टार्ट.
तर हुंडा कमी घ्यायचा, हे दाखव पोळीचा
हुंडा का?
हुंडा कमी घ्यायचा आहे, पुरण जास्त घ्यायचं.
हुंडा.
असं पुरण असं भरायचं बघा, असं करून भरायचं पुरण. हे तर सगळ्यालाच माहीत आहे भरायचं, पण मी अशा बनवते चपात्या.
ओ तुम्ही जाणार होते ना आंबे आणायला का मामा? गॅस सिम करते आता. मी लाटते चपाती. कोणी कागदावर लाटते, कोणी
हम्म.
मम्मा मम्मा मम्मी काय लगन
पेपरवर लाटते.
पेपरवर लागते काय काय?
झालं?
मी अशीच लाटणार आहे.
काय लगन झालं पाहिजे?
अरे मला पेपरची गरज नाही सर.
अरे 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 अरे, किती भारी बनवली.
खूप लोक खूप लोक पेपरावर लाटतात, मला पेपर लागत नाही. बिगर पेपराच्या चपात्या असतात माझ्या.
लोणी लावायला.
पाटणच कमी पडलं. पुरण जास्त घ्यायचं. जमली का?
छान जमली, परफेक्ट.
बरं जाड झाली. कोलपाटणच कमी पडलं. गॅस करते. पहिली चपाती कशी फुटतच असते आहे की नाही ग?
हम्म.
सगळ्याचीच मैच नाही. एकदम मान काढावं लागेल. अरे निकल ना बाबा, फुटू नको रे बाबा, फुटू नको. साथ नको सोडू माझा. एवढं मेहनत नाही केली.
कोणता?
छोडेंगे ना हम तेरा साथ. ए नको, फुटू नको. ए नको नको नको, फुटायली ग.
अजून थोडं वेळ राहू दे, मग मी बनवतो पाणी. फुटली, तुटली.
गेली बघा थोडक्यात. तर माझी चपाती थोडक्यातच गेली.
आंबे आणू का?
कारण की सगळ्याचीच पहिली चपाती फुटत असते.
किती आणू?
एक किलो आणायचं म्हणजे अर्धा आणा. एक किलो कोण खाणार थोडा रस. पुरण जास्त घेतल्यामुळे माझी चपाती फुटली. अरे माझी पहिली चपाती फुटतच असते.
अरे पुरणाची पोळी बी फुगायली का?
हम्म.
हा, पुरणपोळी बी फुगती, पुरी फुगती.
श्रवंती परेशान व्हायली पुरणाची पोळी फुगते का म्हणून.
पुरण जास्त घ्यायचं, त्याच्यामुळे गेली मी.
हे पाय, इतकं खाऊन टाकलं मी.
अगं ते काय झालं, ते इकडे चिपकले ना तवा, स्टीमवर होता ना तवा, त्याच्यामुळे झालं असं.
हम्म.
आता दुसरी चांगली करते. हा, गुंडी दे इथं. हुंडा जास्त घ्यायचा, पुरण जास्त भरायचं आणि हुंडा छोटा घ्यायचा. पहिल्यात पण तेच सांगलं मी, याच्यात पण. आता ही काय माहीत काय करते ते काय, त्याच्यामुळे मी पुरणपोळ्याच्या झंझटमध्ये जातच नाही.
बाबू
बाबू दात पडेल ना, दात
झालं का? जमली. ही काय करते की हे जर फुटली रे तर हुंडाच कमी घेतो मग. आता छोटा हुंडा घेतो, अजून छोटा आहे की नाही, लई मोठी आहे ती, पोल पडण्याच्या वर चढली आहे की नाही.
बंद करू का? चालूच राहू दे. आहा. ओय होय माय गॉड.
हम्म, निघायली निघायली निघायली. जरा ताटच आहे,
हम्म.
सराटाच बराबर नाही ग, सराटाच धड नाही ते.
बघा आमच्या आलूची अरची पलटी. आलूचे पराठे म्हणून आलूचे पराठे दिसायले. बघा बघा, पिवळे पिवळे दिसायले. आलूचेच पराठे दिसायले पहा ना.
पुरणपोळी आहे.
हम्म. क्या करणार आहे तुला?
एक तर ताट पण झाला, आता गॅस पण झाकायचा.
पुरणाच्या सगळ्याच पोळ्या फुगते का
हो,
तुमच्या? बापरे, सगळ्याच फुगायला त्या बाप्पा पुरणाच्या.
एक छोटा उंडा घेतला जरा, ते पूर्णच गेलं ना वर याच्यावर, बस नाही गेला काहीच नाही.
हम्म.
अशा फाटतात चपात्या पूर्ण नाही बदबद याच्यावर. दोन्ही फुटल्या.
फुटली का हे बी?
पुरणपोळ्या येतात पण अशा झंझटमध्ये कोणी जातच नाही ना गं, असेच कुटाने करावं वाटत नाही.
हम्म.
हे असते त्याला
काय?
किती कुठं नाही आता भरा करा,
हम्म. त्याला अगोदर शिजवा डाळीला,
त्याला शिजवा, त्याला काढा,
मग त्याला दुमार त्या याच्यामध्ये काय पाकामध्ये.
ते पातेल्यात टाका, परत त्याला साखर टाका, परत त्याला घासा, लय असते बरं.
हम्म, पोळ हे चपात्याच अवघड असते.
त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा एक किलो मट त्याच्यापेक्षा एक किलो मटण आणून खाऊन खाल्लेलं पटकन खाते डायरेक्ट भाजी. बघ सराटा बराबर नाही यार,
अरे फुटली.
अरे बोल की काहीतरी.
देऊ का माझा आणून?
सराटाच बराबर नाहीये.
माझं देऊ का सराट?
नवीन आणला का तू?
हा नाही, आमचे सराट्याने चांगले होते.
सराटाच बराबर नाही, मळतच नाही.
हा, मग आणतो. चला म्हणा.
पुरणाच्या पोळीच जेवण बनवे तुला, तू लगीन करशील का?
दाखवू का काकाला? ओ काका, तुम्हाला दाखवू का व्हिडिओमध्ये?
काय थंड झालं काय रे? ए याच्यामध्ये टाइम झाला बघ बरं.
टाइम टाइम टाइम
हा,
झाला मग स्वयंपाकच झाला, फक्त रस करायचा आता.
टाइम झाला.
रस प्यायला म्हणजे माय पाच मिनिट बाकी आहे तर पाच वाजवायला,
पुरणपोळी खायला ये म्हणलं
पाच झाला.
पाच वाजायला, पाच वाजवायला म्हणायला.
माय, पुरणपोळी खायला ये म्हणलं माय, ये लवकर ये रे श्रीनाथ, ये श्रीनाथ ये रे ये.
रोजच्या रोज सकाळी म्हणले चाय प्यायला म्हणलं मग.
आता नाही फुटत, आता येतात मस्त व्यवस्थित.
काटा लगा है जोरों से लगा. क्या चपाती का मुंह है भाई. पीली पीली हळद टाकली का तुम्ही? हळद टाकली का?
कशात?
अशा पोळ्या बनायच्या का बाईच्या?
काच्या?
त्या बाईच्या पिवळ्या पिवळ्या अशा का?
त्या माझ्या पिवळ्या पिवळ्या ती ती पिठामध्ये टाकायची नाही, आपण थोडी टाकलं पिठामध्ये.
अशा? हो, पण पिवळ्या झाल्या ना.
ते पुरणपोळीमुळे, पुरणामुळे.
हम्म, हो ना, तेच.
हम्म.
अरे अरे अरे, फुगली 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 पोळी फुगली. काटा लगा हरे हरे प्यारे हरे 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 प्यारे.
जास्त तेल खाऊ नये,
हम्म.
कमीच तेल लावावं.
कमीच आहे काय तेल? <laughs> कमीच आहे तेल अजून द्यायची.
कमी आहे त्याच्या मानाने लय कमी तेल आहे, माहिती आहे का?
हम्म. काही काही
पुरणपोळी खायला ये म्हणलं माय श्रवंती.
एका पोळीला एक वाटी टाकते तो तेल कोण कोण.
हो, काय लय लय लावतो.
हम्म. इतकी बाट पोळी बातच्या बात पोळी लाटताय लवकर. काही काही भाषाने हिंदीच बे बोलतो बरं मी काही काही शब्द
हम्म. काय बोलतो?
मराठीमधून हिंदी येतो ना. लवकर म्हणतो ना कधी कधी तर जल्दीच म्हणतो. लवकर म्हणायचं ना. इतके चपाती झालेली आहेत.
थपकन.
ऑफ
हम्म.
ऑफ करू.
बघा गाईस, तर मी आंबे आणले रस बनवण्यासाठी.
बरं म्हणे बदल पोळी चालली म्हणून. फक्त एस टीत येऊ नका म्हणते रात्री.
मी एक छान आंब्याचा रस बनवणार आहे.
ते आणि पुन्हा सोबत किती असतात म्हणणारे कोणीच म्हणत नाही, फक्त सोबतच यायचा टेम्पोत जातात बरं.
बाकी तुम्ही ये म्हणलं माय रस प्यायला.
<laughs> बरं बरं, एकदा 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 एकदा.
मग रस दाखवायचा. आज अलीकडे कर, चल व्हिडिओ घेऊ बाकी.
म्हणू का म्हणू?
पुरणपोळ्या हा.
बघा गाईज, हे आहे पुरणपोळ्या. कशा बनवल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. हे आहे रस,
आंब्याचा रस आहे, ही आमटी, इथं भात, तळत आहे कुरवड्या.
पापड. आलं का अंगावर?
हो का बच्चा? मग शर्ट टाकला का रे?
हो, टाकलं.
शर्ट आहे मोबाईल.
तर या जेवायला.